सर्वप्रथम सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो. आज जयसिंगपूरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं जो रास्ता रोको केला आहे, त्याचं कारण म्हणजे आमचे युवक आघाडीचे शहराध्यक्ष सचिन कांबळे यांनी जयसिंगपूरमधील मागासवर्गीय वस्तीमधील तसंच जयसिंगपूरमधील सर्व शहरामध्ये रस्त्याचा रस्त्याची अवस्था दैनंदिन झाली आहे, गटारीचे चोकअप झालेला आहे, त्याची दुर्गंधी सुटलेली आहे. महिलांनी मगाशी सांगितलं की इथं फवारा सुद्धा मारू शकत नाहीत कोण. या रस्त्यावरनं उडी मारत जाताना लहान वृद्ध किंवा महिला पडण्याची शक्यता आहे. रस्त्यावर गाडी मारायला सुद्धा त्रास होत आहे. त्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं पंधरा दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं संबंधित नगरपालिकेला. त्यांनी आश्वासन दिलं होतं की आठ दिवसानंतर आम्ही रस्त्याची डागडुजी, गटाराची डागडुजी करू, परंतु अद्यापही त्यांनी न केल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या आदेशाने तसंच आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं इथल्या कुठला चौक आहे? क्रांती चौकामध्ये रास्ता रोको केलेला आहे. त्याचबरोबर परवा जो परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाची जी प्रतिकृती होती त्यातली एका मातेपिढीने हरामखोराने ती प्रतिकृतीची विटंबना करून त्याची नासधूस केली. त्याच्या निषेधार्थ तिसऱ्या दिवशी सर्वच आंबेडकरी प्रेमी व संविधान प्रेमींनी निषेध मोर्चा काढला होता. निषेध मोर्चा हा शांततेत चालू होता, परंतु आमचा एक संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी हा वकिलकी करत होता. वकिलकी करणारा माणूस कसा दगड मारू शकेल हे पोलीस प्रशासनाला परभणीच्या कळायला पाहिजे होतं. तरी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. मारहाण केली ते केली, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला संबंधित पोलिसांनी दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं, परंतु त्याला दवाखान्यात उपचारासाठी न नेता त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्या सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले परभणीचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित जे जे कोणी आधी पोलीस स्टेशनचे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना पोलीस शासनाच्या याच्या प्रक्रियेतून निलंबित करावं. यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज आम्ही रिपब्लिक रास्ता रोको केला हो केला होता. या रिपब्लिकन युवक आघाडीच्या वतीनं रास्ता रोकोमध्ये सहभागी असलेले आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे शहराध्यक्ष सचिन कांबळे, आमचे शिरोळ तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र संजय शिंदे, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा अल्पसंख्याक आघाडीचे आमचे मित्र अब्दुल बागवान, माझ्याबरोबर आलेले हातकणंगले तालुक्याचे उपाध्यक्ष अनिल कांबळे, त्याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवरांनी इथं रास्ता रोकोसाठी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व प्रयत्न केलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचेच, संजू असू दे, अब्दुल असू दे, अनिल असू दे व सर्वच युवक आघाडीच्या सर्वच पदा पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.